राष्ट्रवादीचे नेते Ajit Pawar मागचे दोन दिवस कुणालाही भेटले नव्हते आणि त्याच्यानंतर आज ते कार्यकर्त्यांना भेटत आहेत आणि त्याच्यासाठी आपण बघतो की विजयगड या त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी आहे. सकाळपासूनच Ajit Pawar यांना भेटण्यासाठी सगळे कार्यकर्ते खरं तर विजयगड या त्यांच्या निवासस्थानी आलेले आहेत. तर कार्यकर्त्यांशी आपण खरं तर संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की मागचे दोन दिवस नेमकं अजितदादा कुठे होते असा प्रश्न खरं तर या ठिकाणी सगळ्यांनाच पडलेला होता. काही राज्यभरातून कार्यकर्ते आलेले आहेत. तुम्ही काय सांगाल, तुम्ही कुठून आलेला आहात, दादांची भेट घेण्यासाठी आलेला आहात? मागचे दोन दिवस दादा कुणालाही भेटले नव्हते.
आम्ही बारामतीवरून आलेलो आहे. आम्ही दादांचे बारामतीचे कार्यकर्ते आहोत. आम्ही दहा बारा लोक दादांना भेटण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने आलो आहोत. आणि दादाला काल भेट होऊ शकली नाही की दादा आजारी होते की काही वाट वहिनींच्या राज्यसभेच्या याच्या निमित्त दिल्लीला गेले असेही समजत होतं. परंतु आता सकाळी दादा भेटले, सविस्तर चर्चा झाली, दादांना अभिनंदन केलं आणि दादांनी बाकीचं हे सगळी चर्चा करून त्या ठिकाणी साधक बाधक चर्चा झालेली आहे. हां,
दादांची तब्येत कशी वाटली तुम्हाला?
नाही, दादांचा चेहऱ्यावरती थोडंसं हे जाणवत होतं, थंडीमुळे असेल किंवा काही आवाजसुद्धा थोडा घसा खराब असल्यासारखं जाणवलं. पण दादा आता बाहेर पडतायत, आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना भेटले, काळजी करण्याचं काही कारण नाही म्हणले. व्हायरल वगैरे आता बाहेर फिरणं असतं, बाहेरचं पाणी पाणी बदलत असतं सारखं, त्याच्यामुळे थोडा बहुत त्रास झालेला असण्याची शक्यता आहे. परंतु आता दादा बाहेर पडत आहेत.
आपण पाहतो की दादा सगळ्यांच्या गाठीभेटी घेत आहे. दादांसो दादांना भेटण्यासाठी अनेक कार्यकर्ते आलेले होते. या ठिकाणी आपण बघतो की आमदार शेखर निकम सुद्धा आहेत. तुम्ही दादांची भेट घेतली, दादांची तब्येत कशी आहे?
हो हो भेट झाली, चांगली झाली, एकदम मस्त आहे तब्येत.
मागचे दोन दिवस दादा कुणालाही भेटले नव्हते.
नाही ना, पण का आज कामासाठी भेटले, खूप चांगल्या पद्धतीने भेट झाली. कोकणातल्या कामांसाठी मी आणि आदितीताई आम्ही दोघंही भेटलो आणि सगळ्या कामाच्या बाबतीतली पूर्तता करण्याचं दादांनी आश्वासन दिलं.
नक्की, धन्यवाद. तर आपण पाहतो की या ठिकाणी सगळे कार्यकर्ते आहेत, आमदार सुद्धा आहेत, मंत्री सुद्धा आहेत, यांनी सुद्धा खरं तर दादांची आज भेट घेतलेली आहे. दोन दिवस Ajit Pawar हे विधिमंडळाच्या कामकाजात सहभागी झाले नव्हते, मात्र आज सकाळपासूनच ते खरं तर कार्यकर्त्यांशी भेटत आहेत. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे कार्यकर्ता सुद्धा आहेत. काय सांगाल, दादा दोन दिवस नव्हते आणि आज सगळे कार्यकर्ते त्यांना भेटत आहेत, विजयगडवर मोठी गर्दी पाहायला मिळते.
दादा नागपूरमध्येच होते आणि थोडंसं त्यांची आता आम्ही परत एकदा भेटलो, जवळजवळ पंधरा मिनटं आमची चर्चा झाली आणि थोडं वाटत आहे त्यांना की त्रास गळ्याला म्हणजे बोलताना वगैरे होत आहे, परंतु असं काही नाही आहे. दादा इथंच होते आणि आज त्यांनी सर्वांना बोलून, आम्ही आता मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे तर मला बोलून आम्हाला सर्व पदाधिकारी आहे सर्वांना बोलून चर्चा विनिमय सर्व व्यवस्थित झालेलं आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. मीडियाच्या माध्यमातून ज्या काही अफवा अशा इकडं तिकडं होत आहेत तसं काही नाही, दादा आता व्यवस्थित आहेत, बोलणं सुरू केलं आहे दादा.
बरं, आता दादा दादांच्याबद्दल असं म्हटलं जातं की विधिमंडळाचं कामकाज असेल किंवा कार्यालयाचं कोणतं कामकाज असेल तर दादा कधीही गैरहजर राहत नाहीत. दादा जर त्या ठिकाणी उपस्थित असेल तर ते आवर्जून जातात आणि कामकाजामध्ये सहभागी होतात. मागचे दोन दिवस हे सहभागी झाले नाही, आज ते सहभागी होणार.
आज होणार आहेत ना, आज नक्की होणार आहेत. त्यांनी ते म्हणजे जे काय स हाऊसमध्ये जे काय त्यांचं काम असेल ते करण्यास तयार आहे ना. आता जाणार आहेत, हाऊसलाच जाणार आहेत दादा.
आपण पाहतो की ajit pawar मागचे दोन दिवस खरं तर कुणालाही भेटले नव्हते, त्यांची तब्येत बरी नाही असं सुद्धा सांगितलं जात होतं. मात्र वेगवेगळ्या चर्चा सुद्धा होत होत्या की ajit pawar नाराज आहेत का, ajit pawar दिल्लीला गेलेत का, की नेमकं कुठे गेलेत, असा अनेक प्रश्न होते. मात्र आजपासून ते पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झालेले आहेत. आता विधिमंडळाच्या कामकाजात सुद्धा ajit pawar सहभागी होणार आहेत.